राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर चाळीस टक्क्यांच्या वर दिव्यांग, पंच्याऐंशी वर्षे वयाच्या वरचे ज्येष्ठ नागरिक तसेच अंथरुणाला खिळून असलेल्या गंभीर आजारी मतदारांकरिता घरी बसल्या मतदान करण्याची सोय करून देण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यात तीन मे दोन हजार चोवीस रोजी होम वोटिंगला सुरुवात करण्यात आली असून नाशिक विभागातली या लोकसभा निवडणुकीत जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा येथील सुशीला लिंबा राणे मतदान करणाऱ्या पहिला मतदार ठरल्या, तर लीलाबाई शिवराम धनराळे या अमळनेर तालुक्यात पहिल्या मतदान करणाऱ्या ठरल्या आहेत. मुक्ताईनगरमधील नियोजित एकूण पंचावन्न पैकी बावन्न मतदारांनी घरी बसल्या आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून आज अमळनेर तालुक्यात घरपोच मतदानाला सुरुवात झाली आहे. निवडणूक आयोगाने ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव तसेच अंथरुणाला खिळून असलेल्या मतदारांसाठी घरून मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. या विशेष मोहिमेला तीन मे पासून सुरुवात करण्यात आली असून मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात एकूण बावन्न मतदारांनी तीन मे रोजी घरी बसल्या आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. जिल्ह्यातील इतर मतदारसंघात चार ते पाच मे रोजी होम वोटिंग मोहीम राबवण्यात येणार आहे. निवडणूक आयोगानं मतदानाचा टक्का वाढावा आणि ज्येष्ठ नागरिकांना मतदानाचा हक्क गाजवता यावा म्हणून घरून मतदान करण्याची सुविधा यंदापासून दिली आहे. त्याप्रमाणे जळगाव लोकसभा मतदारसंघातील सर्वात ज्येष्ठ मतदार श्रीमती लीलाबाई शिवराम धनराळे यांनी अमळनेर तालुक्यातील सर्वात पहिला मतदार म्हणून आज घरून आपला मतदानाचा हक्क बजावलाय. अमळनेर तालुक्यात दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक असे एकशे एकोणसाठ मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत, अशी माहिती प्रांताधिकारी महादेव खेडकर यांनी दिली आहे. होम वोटिंग या मोहिमेत आचारसंहिता आणि भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशांचे कोठेही उल्लंघन होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना देखील पथकाला देण्यात आल्या असल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी यावेळी दिली आहे. घरी बसून मतदान करण्यासाठी मतदाराच्या घरी छोटेसे मतदान केंद्र उभारण्यात येते आणि मतदान केंद्रावर ज्याप्रमाणे प्रक्रिया पार पाडली जाते तशीच प्रक्रिया होम वोटिंगच्या दरम्यान पार पाडली जाते.
मी मतदान केलं आहे, तुम्ही पण करा आणि लोकशाहीला मजबूत करा.
अमळनेर विधानसभा मतदारसंघ जो जळगाव लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे, त्या ठिकाणी आज पहिला मतदान लीलाबाईंच्या झाला, जो आपले एक पत्रकारांचे आई आहे. याचा मला खूप आनंद आहे की आज पहिला मतदान आपले एक ज्येष्ठ नागरिक महिलांच्या नोंदवण्यात आला आणि आज आणि उद्या या दोन दिवसमध्ये अमळनेरमध्ये घरपोच म- मतदान ज्या लोकांना मंजूर झालेलं आहे, म्हणजे विशेषतः जो लोक म्हणजे घरातून बाहेर त्यांना पडता येत नाही, त्या ठिकाणी आपण त्यांच्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे म्हणून त्यांच्या आपण मतदान करून घेतोय. जिल्हाभरात अगर आपण विचार केला तर पंचवीसशे पंधरा लोकांना या सवलत देण्यात आलेली आहे आणि या सगळे मतदान आपण आज आणि उद्या म्हणजे शनिवार आणि रविवार चार आणि पाच तारीखला आपण नोंदवून नोंदवत आहे.
अ, या पूर्ण प्रक्रियामध्ये घरपोच मतदान असल्यामुळे लोकांना फार आनंद होत आहे आणि मी पण सगळे अ, विधानसभा मतदारसंघाला भेट देतोय, त्या ठिकाणी बघतोय की म्हणजे जो आपले ज्येष्ठ नागरिक आहे, दिव्यांग बांधव आहे, त्याला एवढा आनंद वाटते की या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग होऊन. तसंच मी जवळपास अ, साडेतीन लाख लोकांना एक पत्र आतापर्यंत पाठवलं आहे, विशेषतः ज्यांच्या घरी ज्येष्ठ नागरिक आहे, की त्यांनी सगळ्या लोकांनी मतदानसाठी यावं म्हणून. हा पत्र पण पूर्ण जिल्हाभरात सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाला होता. नगरपालिका व ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण वाटप पण करतोय. त्याच्याशिवाय आज वोटर स्लिप आणि वोटर इन्फॉर्मेशन बुकलेट या दोनोच्या पॅम्फलेटच्या आज वाटप पण अ, पूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे. याचा परिणाम हे राहणार की लोकांना कुठे मतदान करायचं आहे, कधी करायचं आहे, त्याचीच परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी त्याला मिळणार आणि त्याच्या माध्यमातून मला विश्वास आहे की लोक या ऊन असतानाही ते घरातून बाहेर पडतील, सकाळी सात वाजता बाहेर पडतील आणि मतदान करतील. त्याच्याशिवाय आपले जिल्हास्तरीय जेवढं काम होते ते सगळे आपले मतदान अ, तयारीमध्ये आता ते पूर्ण झालेलं आहे आणि आपले जो निरीक्षक महोदय आले त्यांनी पण याच- याच्यावर ठप्पा मारलेला आहे. भारत निवडणूक आयोगांना पॉझिटिव्ह रिपोर्ट पण पाठवलेला आहे की आपली तयारी पूर्ण आहे. आज अ, आपले सगळे स्ट्रॉंग रूममध्ये, आपले जो अ, अकरा विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटमध्ये बॅलेट पेपर चिपकवणे आणि त्याबरोबर व्ही व्ही पॅटमध्ये वो जो सिम्बल वगैरे असतो त्याची लोडिंगची प्रक्रिया आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे जो काही सूचना आता नवीन जजमेंटप्रमाणे मिळाले त्याप्रमाणे परिपूर्ण गोष्टी करण्यात येत आहे. सगळे उमेदवार आणि त्यांचे प्रत्याशी अ, प्रतिनिधी अ, त्यांच्या समक्ष अ, या परिपूर्ण प्रक्रिया होत आहे. सी सी टी व्हीच्या अंतर्गत या सगळे रेकॉर्डिंग पण होत आहे. अगदी पारदर्शताप्रमाणे या पूर्ण प्रक्रिया आपण पार पडतोय आणि मतदान अ, घेण्यासाठी तेरा मे दोन हजार चोवीसच्या दिवशी मतदार घेण्यासाठी आपली पूर्ण तयारी आहे. माझी सर्वांना फक्त यही विनंती राहील की आपण मोठ्या प्रमाणात येऊन मतदान करावा, मत नोंदवावा.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.